पूर्णा शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाची गंगाखेड विधानसभा निवडणूक अनुषंगाने आढावा बैठक संपन्न. आढावा बैठकीच्या अध्यक्षस्थानी माननीय गंगाधर मामा बुचाले, तर प्रमुख पाहुणे माजी जिल्हा परिषद सदस्य भरतदादा घनदाट, युवा जिल्हाध्यक्ष रितेश भैया काळे, पूर्णा तालुका अध्यक्ष शहाजीराव देसाई, नगराध्यक्ष नगरपंचायत वसंतराव शिरसाट, माजी सभापती पंचायत समिती विजयकुमार शिंदे, माजी जिल्हा उपाध्यक्ष गोपीनाथ तुडके, माजी नगराध्यक्ष मुजीब कुरेशी, नगराध्यक्ष पालम जालिंदर, हत्ती हंबीरे, दत्तराव भोसले, जियाखान पठाण, शिवानंद गव्हाणे, अशोकराव बोकारे, सय्यदभाई चाऊस, जाकीर कुरेशी, गजानन आंबोरे, इम्रान खान पठाण, रऊफ कुरेशी, श्रीधर पारवे, गजानन धवन, गजानन कदम, पूर्णा शहराध्यक्ष प्रताप भैया कदम तर विलास कदम सह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन BN Kirge यांनी केले, तर आभार माननीय राजू नारायणकर यांनी मानले. तर भरतदादा घनदाट माध्यमाशी बोलताना म्हणाले की अजून तरी महाविकास आघाडीचे विधानसभेचे तिकीट जाहीर झाले नाही. 2 तारखेपर्यंत होण्याची शक्यता आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाला सोडून घेऊ असे सांगत कार्यकर्त्यांना आवाहन केले की जागा कुणालाही असो, महाविकास आघाडीचा उमेदवाराला बहुमताने निवडून आणायचे आहे.
तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय भरतदादा गंधार, जिल्हाध्यक्ष रितेशभैया काळे, तालुकाध्यक्ष आदरणीय शहाजीदादा देसाई, माजी आदरणीय जाकीरभाई मुसाले मामा, आदरणीय मुजीबभाई व तमाम या पूर्णा तालुक्यातले राष्ट्रवादी काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते आपण एका फोनवर मेसेजवर या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी सर्वांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आपल्या परिवाराच्या वतीनं मी धन्यवाद मानतो आणि सर्वांना विनंती करतो, या ठिकाणी जेवणाची सोय केलेली आहे, सर्वांनी.
शिवसेनेला जागा सुटणार काय, काय सांगाल?
अजूनपर्यंत या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीने अजून कोणालाही तिकीट जाहीर केलेलं नाही. आम्हाला आमचे आदरणीय पवार साहेब यांनी 2-3 तारीखपर्यंत जागा सोडून घेऊ असा शब्द दिलेला आहे. आम्ही 2-3 तारखेची वाट बघत आहोत.
आजच्या या बैठकीमध्ये काय निष्कर्ष निघाला? काय करणार?
नाही, आम्ही
कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे?
आम्ही फक्त कार्यकर्त्यांच्या गाठी भेटी व जो मतदारसंघामध्ये 2-3 दिवसापासून जी चर्चा चालू झाली की आमच्या सहयोगी पक्ष शिवसेना यांना तिकीट सुटलं, तर तो जो संभ्रम होता आमच्या कार्यकर्त्यांमध्ये, त्याचं निराकरण करण्यासाठी आम्ही आज ही बैठक घेतली.
या बैठकीला.
कुठले कुठले माणसं?
हा.
या बैठकीसाठी मतदारसंघातली सगळी माणसं?
हो, आमच्या मतदारसंघातले, पूर्णा तालुक्यातले, शहरातले व तालुक्यातले सर्व पदाधिकारी, गावचे सरपंच, पोलीस पाटील, चेअरमन हे सर्व आमचे पदाधिकारी होते.
काय शेवटी म्हणजे मतदारसंघासाठी काय भूमिका राहील?
आता तिकीट मिळाल्याच्या नंतर जाहीरनामा प्रसिद्ध करू. हो.